POPची मूर्ती हेवी असल्यामुळे आणि तलावात हा गेट लहान होता, तर त्यावेळेला त्यांना इजा झाली होती, दुखापत झाली होती. ती दुखापतच्या वेळेला ते गणपती बाप्पांची मूर्ती इतकी वजन होती का ते अक्षरशः कळवळत होते कार्यकर्ते. आणि तो त्रास बघता आम्ही मग अशी युक्ती केली का आपण फायबरची मूर्ती करू, ती हलकी होते, त्याच्यामुळे अपघातही होणार नाही आणि पैसेही वाचतील आणि त्या पैशातनं मग छोटे मोठे असे लहान मुलांसाठी विविध त्यांच्या कलागुणांना वाव देणारे उपक्रम राबवायचा आमच्या मंडळाने ध्येय करून.
हे तर म्हणतात की बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून काम भरपूर झाले.
झालेलं आहे, पण अजून याच्यापेक्षा खूप परिवर्तन व्हायला पाहिजे होतं.
अभ्यास करताना काय त्रास होतो?
लाईट जाते ते त्यामुळे मला अभ्यास करता होत नाही. गुजराती.
गुजराती है. कौन से स्कूल में जाती है आप?
National English ICC.
national. Marathi आता है क्या बोलने?
Yes.
आता येतं मराठी बोलण्यात? Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या मनवेलपाडा कारगिल या विभागामध्ये. आज 7 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळं भक्तमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. असं असताना विसर्जनासाठी जी काही प्रशासनाची तारंबळ उडालेली आहे ती देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या आता तलावात विसर्जन करता येणार नाहीयेत. त्यात एक जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. ओम साई शिवसाई धाम गणेश मित्र मंडळ आहे. या मंडळाने एक फायबरची मूर्ती घेतलेली आहे आणि जवळजवळ 10 ते 12 वर्ष ही मूर्ती विसर्जनच होत नाही. या संकल्पना कुठेतरी आता सर्वच मंडळांनी राबवल्या पाहिजेत. त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मनीष राऊत आहेत. इथे लहान मुलांची आता चित्रकला स्पर्धा पार पडलेली आहे. प्रत्येक स्पर्धकांना त्यांनी ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान वाढवलेला आहे, त्यांचा गौरव वाढवलेला आहे. मोबाईलमुळे कुठेतरी आज लहान मुलं भरडली जातात आहेत, तर त्या लहान मुलांनी मोबाईलचा वापर कमी करावा असा संदेश देखील त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून या सर्व विद्यार्थ्यांना दिलेला आहे. सुरुवातीला मी जाणार आहे आपले बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते मनीष राऊत आपल्यासोबत आहेत. मनीष राऊत साहेब, आपण ही जी मूर्ती घेतलेली आहे त्या मूर्तीची आता सर्वच पालघर जिल्ह्यामध्ये स्तुती होते. पहिलं तुमचं मंडळ आणि पहिली अशी मूर्ती आहे की जी विसर्जन होत नाही. आता जी काही तारांबळ उडालेली आहे, मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्या विसर्जित करता येणार नाही. आज तुम्ही जी काही स्पर्धा घेतलेली आहेत, लहान मुलं ज्या पद्धतीने मोबाईलचा वापर करतात त्यामुळे कुठेतरी त्याचा दुरुपयोग देखील होतो, काय सांगाल?
सर्वप्रथम 2015मध्ये आमच्या काही कार्यकर्त्यांना POPची मूर्ती हेवी असल्यामुळे आणि तलावात हा गेट लहान होता, तर त्यावेळेला त्यांना इजा झाली होती, दुखापत झाली होती. ती दुखापतच्या वेळेला ते गणपती बाप्पांची मूर्ती इतकी वजन होती का ते अक्षरशः कळवळत होते कार्यकर्ते. आणि ते बघून मला खूप वाईट वाटलं का आपण उत्साह साजरी करत असताना आपले कार्यकर्ते मग मूर्ती विसर्जन करण्यासाठी आलेले गणपती बाप्पांचे भक्त किंवा ते विसर्जनासाठी असलेले महानगरपालिकेचे कर्मचारी या सगळ्यांना त्याचा त्रास व्हायचा. आणि तो त्रास बघता आम्ही मग अशी युक्ती केली का आपण फायबरची मूर्ती करू, ती हलकी होते, त्याच्यामुळे अपघातही होणार नाही आणि पैसेही वाचतील आणि त्या पैशातनं मग छोटे मोठे असे लहान मुलांसाठी विविध त्यांच्या कलागुणांना वाव देणारे उपक्रम राबवायचा आमच्या मंडळाने ध्येय करून 2016मध्ये आम्ही ही फायबरची मूर्ती केली.
जी संकल्पना तुम्ही राबवली आहेत, ही संकल्पना माजी नगरसेवक वगैरे वापरताना दिसत नाहीत, ते त्यांचं अनुकरण करत नाहीत.
आमच्याकडे बरीच मंडळं आली, पण बऱ्याच मंडळांना त्या मूर्त्या ठेवण्यासाठी जागेचा प्रॉब्लेम आहे. आता 2-3 मंडळ आहेत, त्यांनी यावर्षी जसं आमच्या क्षितिजदादांनी, आमचे माजी युवा आमदारांनी सांगितल्याप्रमाणे 2-3 मंडळांनी माझ्याकडे येऊन संपर्क साधलेला आहे का आम्हाला सुद्धा अशीच मूर्ती करायची आहे. आणि आता बघू पुढच्या वर्षीच कळेल का कुठल्या प्रकारे आपण पर्यावरण मुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न असेल आमचा.
आज 7 दिवसाचा गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, 3 दिवसानंतर अनंत चतुर्थी आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये काही मूर्त्या ज्या आहेत त्या विसर्जित होणार आहेत. असं असताना आता मोरेगाव तलाव असेल, मनवेलपाडा तलाव असेल, स्टेशनच्या नजदीकचे तलाव असतील, नालासोपारा Vasai Virar चे जे तलाव असतील ते प्रशासनाने बंद केलेले आहेत. मग या ज्या मोठ्या मूर्ती आहेत त्या विसर्जन कशा होतील?
बघा, या महाराष्ट्रामध्ये आजचा जो दिवस आहे हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण गौरी गणपती विसर्जन आहे आणि थोडंसं प्रशासन यावर्षी थोडासा त्यांना उशीर झाला, मग रस्त्याचा पॅच वर्क म्हणा किंवा इतर नियोजन. फक्त आज जी काही घटना कुठली घडू नये ही गणपती बाप्पांकडे प्रार्थना आहे. आणि या मराठी सणामध्ये मी इतकंच सांगेन का पिढ्यानपिढ्या आपली पिढी आपल्याला माफ करणार नाही. आपल्या सणामध्ये आपली महानगरपालिका, हक्काची महानगरपालिका आणि हक्काची माणसं असताना सुद्धा आपल्याला नियोजन करता येत नाही. तर माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे का अशा प्रकारे गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये. मग जर गणेश भक्तांची गैरसोय होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये नेते मंडळी काय करत आहेत हा गणपती बाप्पांना माझा प्रश्न आहे.
खरं आहे, आज कुठेतरी आपण जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा गणेश भक्तांना कुठेतरी त्रास होतो. आपल्यासोबत काही अजून गणेश भक्त देखील आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
सुरेश, श्री सुरेश तुकाराम.
किती वर्षापासून राहताय?
इथे 25 ते 26 वर्षापासून आहे.
25 ते 26 वर्षात इथे काय बदल झाला?
इथे बदल म्हणजे जेवढा व्हायला पाहिजे तेवढा अनुकरणे झालेला नाही, तरी बरंच तसं काम करण्यात आलेलं आहे. पण हे पाहिजे
पण हे तर म्हणतात की बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून काम भरपूर झाले.
झालेलं आहे, पण अजून याच्यापेक्षा खूप परिवर्तन व्हायला पाहिजे होतं माझ्या म्हणण्यानुसार, की पाहिजे तसं झालेलं नाही. तर इथून पुढे अजून लक्ष दिलंच पाहिजे. रस्ते, नाले, लाईटी ह्या गोष्टीकडे लक्ष.
कुठे कमी पडला?
आम्ही बघा कुठेही कमी पडलो नाही. आमचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांना मतदारांपर्यंत, नागरिकांपर्यंत,
पण त्याच कार्यकर्त्यांना तुमचे माजी नगरसेवक डावलतात.
बघा प्रत्येकाला ही जी इकडे जी आहे, इकडे माणसाची किंमत नाही आहे. राजकारणामध्ये माणसाला किंमत नसते, तो ज्या खुर्चीवर बसतो त्या खुर्चीची किंमत असते.
पण तुमचे लोकनेते जर का कार्यकर्त्यांना इज्जत देत असतील तर माजी नगरसेवकांना द्यायला काय प्रॉब्लेम?
त्यांना भीती वाटते की एखादा कार्यकर्ता मोठा झाला तर आमची खुर्ची खतऱ्यात येईल.
हे मोठे बाकीत आहेत, अजून काही लहान मुलं आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा देखील आपण प्रयत्न करू. नाव सांग तुझं.
तनिष.
तनिष, कुठे राहतो? कितवीला आहे?
चौथीला.
आज चित्रकले स्पर्धेत भाग घेतलास तू, तुला ट्रॉफी मिळाली, कसं वाटतंय?
हो. चांगलं.
काय सांगशील नगरसेवकांना जे माजी नगरसेवक आहेत? अभ्यास करताना काय त्रास होतो?
लाईट जाते ते, त्यामुळे मला अभ्यास करता होत नाही.
लाईट गेल्यामुळे तुम्हाला त्रास होतो काय?
हो.
तुझं नाव काय?
नेत्रा.
कितवीला आहे तू?
पाचवीला.
पाचवीला आहे. आता चित्रकले स्पर्धेसाठी आली, कोणत्या शाळेत आहे?
हो. स्टेशनला शास्त्रीमध्ये.
बाय, तुझं नाव काय?
सोनाक्षी.
सोनाक्षी, पूर्ण नाव सांग.
सोनाक्षी कैलाश योगानिया.
मराठी आहे का गुजराती आहे?
गुजराती.
गुजराती है. कौन से स्कूल में जाती है आप?
National English ICC.
Marathi आता है क्या बोलने?
Yes.
आता येतं मराठी बोलण्यात. म्हणजे बघा, कुठेतरी या लहान मुलांनी देखील ही संस्कृती जोपासलेली आपल्याला पाहायला मिळते. Vasai Virar शहरामध्येच काय तर पालघर जिल्ह्यामध्ये पहिलं मंडळ आहे की ज्यांची मूर्ती विसर्जित होत नाही. येणाऱ्या काळात हे अनुकरण इतर मंडळांनी देखील करणं काळाची गरज आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.